जळगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. रुपाली राजपूत ह्या अमळनेर शहरातील तांबेपूर भागात आपल्या कुटुंबासोबत राहत होत्या. घटनेच्या दिवशी रुपाली राजपूत ह्या अमरावती एका विवाह सोहळ्यानिमित्त गेल्या होत्या. पुढे काय घडले ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लग्न सोहळा आटपून त्या गुरुवारी 11 मे रोजी सायंकाळी रेल्वेने परत आपल्या घरी अमळनेर या ठिकाणी पोहोचल्या. यानंतर त्यांना अचानक मळमळ व उलट्यांचा त्रास सुरू झाला. यामुळे रुपाली यांना पतीने तांबेपुरा येथे एका खाजगी डॉक्टरांना दाखवले. ही उष्माघाताची लक्षणे असल्याचे सांगितले. डॉक्टरांनी गोळ्या औषध देऊन प्राथमिक उपचार करून रुपाली यांना घरी सोडले. यानंतर रुपाली यांनी थोडे बरे वाटले, पण मात्र सकाळी उठल्यानंतर त्यांना पुन्हा उलट्या, मळमळ, चक्कर सुरू झाल्याने घरच्यांनी त्यांना पुन्हा एकदा शहरातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये नेत असताना त्यांची वाटेतच प्राणज्योत मालवली. मागील आठवड्यापासून उष्माघाताने अनेक लोक मरण पावलेली आहेत. पृथ्वीचं वातावरण हे चेंज होत चाललेलं आहे. दरवर्षी उन्हाळा हा कडक होत चाललेला आहे. त्यामुळे काही वर्षानंतर पृथ्वीवरचं वातावरण अगदी बिकटीचं होणार आहे. तर काही दिवसांनी उन्हाळ्यात माणूस हा घराबाहेर पडू शकत नाही, अशा सुद्धा बऱ्याच लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.